सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी शिंगणापूर येथील ॲडव्होकेट युवराज कुऱ्हाडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यानंतर दोन दिवसात शिंगणापूरच्या अनेक कार्यकर्त्यांनीही काळे गटात प्रवेश केला, ज्यामुळे कोल्हे गटाला मोठा धक्का बसला आहे. आमदार आशुतोष काळे यांनी मतदारसंघात तीन हजार कोटींचा निधी आणल्यामुळे विकासाच्या दृष्टीने शिंगणापूरसह अनेक गावांमध्ये प्रगती झाली आहे. त्यामुळे विकासाच्या विजनासाठी कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. संगमनेर तालुक्यात पावसाने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. रहीमपूर, जोरवे, कनोली या गावांमध्ये पिकांच्या झालेल्या नुकसानाची पाहणी करताना अधिकाऱ्यांनी तातडीने ड्रोनद्वारे पंचनामे करावेत, तसेच पाण्याचा फुगवटा येणाऱ्या भागातील प्रवाह सुरळीत करावा अशा सूचना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासनाला दिल्या. दोन दिवसांपूर्वी जोरवे, रहीमपूर, कनोली या तिन्ही गावांतील पंचक्रोशांमधील मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. धरणातून सोडलेल्या पाण्याचा प्रवाह मोठ्या स्वरूपात असल्याने हे पाणी नदीकाठालगतच्या शेतांमध्ये आले. या पाण्यामुळे शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या सर्व गावातील नुकसान झालेल्या पिकांची पाहणी विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली. साखर आयुक्तांसह कामगार आयुक्तांकडून सविस्तर प्रस्ताव घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करून महाराष्ट्र राज्यातील साखर कामगारांच्या वेतनवाढीसाठी त्रिपक्षीय समिती गठीत करण्याचा निर्णय लवकरच घेऊ अशी ग्वाही सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिली. महाराष्ट्रातील साखर कामगारांच्या वेतनवाढ त्रिपक्षीय समिती गठीत करणे व इतर प्रलंबित प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी बुधवारी मंत्रालयामध्ये सहकार मंत्री वळसे यांच्या दालनात कामगार संघटनेचे प्रतिनिधी व अधिकाऱ्यांनी बैठक पार पडली. पारनेर तालुक्यातील देवी भोयरे व परिसरातील वाडी वस्त्यांवरील अंतर्गत रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली असून या रस्त्याचे काम मार्गी लावावीत अशी मागणी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे केली आहे. सध्या पावसाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तालुक्यातील जवळपास सर्वच गावात वाडी वस्तींवर जाणारे कच्चे रस्ते खराब झाले आहे. त्यामुळे या रस्त्यांची दुरवस्था कायमची दूर करायची असेल तर रस्ते डांबरीकरण व काँक्रिटीकरण करणे आवश्यक आहे. यासाठी देवी भोयरे ग्रामपंचायतीने वाढती लोकसंख्या तसेच वाडी वस्तींवरील रस्त्याचे सर्वे करून सरकारकडे या रस्त्यासाठी पाठपुरवठा करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पोलीस व शेअर व्यावसायिकांचे लागेबांध असल्याने त्यांना अटक होत नाही, तर कारखानदारांनी या शेअर मार्केटच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये मिळवल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी केले. शेअर व्यावसायिकांना अटक गुंतवणूकदारांची रक्कम मिळवण्यासाठी सोमवारी मोर्चा उपोषण करण्याचा इशारा चव्हाण यांनी दिला आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या खंडकरी शेतकऱ्यांसह गोरगरिबांचे प्रश्न महायुती सरकारने सोडवले असे सांगत यापुढे विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी आकार पडीत जमिनीचा प्रश्न सोडवणार आहे अशी घोषणा माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केली आहे. कोपरगाव तालुक्यातील संवत्सर परिसरातील लक्ष्मणवाडी कासली रेल्वे गेट परिसरात बिबट्याचा वावर वाढला असून नागरिकांसह शेतकरी मजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पिंजरा लावून वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. अनेक महिन्यापासून लक्ष्मणवाडी कासली गेट परिसरात बिबट्याचे वास्तव्य आढळून आले आहे. शेळ्या कुत्र्यांचा फडशा बिबट्याने पाडला आहे. शाळकरी मुले मजुरांनाही बिबट्याची भीती वाटत असल्याने ते एकटे बाहेर पडत नाही. तातडीने या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. नऊ ते पंधरा ऑगस्ट दरम्यान जिल्ह्यात हर घर तिरंगा अभियान सुरू झाले असून यंदा अभियानाचे तिसरे वर्ष आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात विविध उपक्रम राबवून अभियान यशस्वी करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी जिल्हाधिकारी बोलत होते. जिल्ह्यात आतापर्यंत सरासरी तीनशे अठ्ठेचाळीस मिमी पावसाची नोंद झाली. खरीप पेरणी देखील एकशे वीस टक्के झाली असून पिके डोलू लागली आहे. अशी परिस्थिती असताना जिल्ह्यात एकतीस गावे व एकशे त्रेपन्न वाड्यांतील पंचावन्न हजार सातशे सहासष्ट लोकसंख्येला टँकरची वाट पाहावी लागत आहे. आज मितीस पंचवीस टँकर धावत असून यामध्ये सर्वाधिक संगमनेर तालुक्यातील चौदा टँकरचा समावेश आहे. कोपरगाव मतदारसंघातील सर्वच गावांना समसमान न्याय देऊन प्रत्येक गावाला विकासासाठी निधी दिला आहे. त्याचप्रमाणे मतदारसंघातील प्रत्येक गावातील आदिवासी समाज बांधवांच्या विकासासाठी निधी मिळावा यासाठी केलेल्या पाठपुराव्यातून ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत कोपरगाव मतदारसंघातील आदिवासी बांधवांच्या विकासासाठी आठ पूर्णांक एक्क्याऐंशी कोटी निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. आदिवासी समाज बांधवांच्या विकासासाठी केलेल्या पाठपुराव्याची दखल घेऊन निधी मंजूर केल्याबद्दल आमदार आशुतोष काळे यांनी मतदारसंघातील तमाम आदिवासी बांधवांच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांचे आभार मानले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.